रायगडच्या ग्रामपंचायतींची जलसमृद्धीकडे वाटचाल. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागामार्फत राबवण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची रायगड जिल्ह्यात प्रभावी अंमलबजावणी सुरू असून जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले यांच्या नेतृत्वाखाली हे अभियान अधिक गतीने पुढे जात आहे. या अभियानाअंतर्गत रायगड जिल्ह्यातील ग्रामपंचायतींनी जलसंधारणाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण पाऊल उचलत एकाच दिवशी तब्बल 778 ठिकाणी वनराई बंधारे उभारले. बुधवारी दिनांक 7 जानेवारी रोजी जिल्हाभरात एकाच वेळी श्रमदान कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. ग्रामपंचायती, लोकप्रतिनिधी, अधिकारी आणि ग्रामस्थ यांच्या सक्रिय सहभागामुळे हा उपक्रम उत्साहात पार पडला. पावसाचे पाणी अडवून भूजल पातळी वाढवणे, शेतीसाठी पाण्याची उपलब्धता सुधारणे आणि ग्रामीण भागात जलसंधारणाला चालना देणे हा या उपक्रमांचा मुख्य उद्देश आहे. या वनराई बंधाऱ्यामुळे भविष्यात ग्रामपंचायती अधिक जलसमृद्ध होण्यास मदत होणार असून अनेक गावातील पाणी टंचाईची समस्या कमी होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या निमित्ताने मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, प्रकल्प संचालक प्रियदर्शनी मोरे आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी विशाल तनपुरे यांनी महाड व पोलादपूर तालुक्यांमध्ये उभारण्यात आलेल्या वनराई बंधाऱ्याची प्रत्यक्ष पाहणी केली. तसेच विविध ग्रामपंचायतींना भेट देत समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत सुरू असलेल्या कामांचा आढावा घेत ग्रामस्थांशी संवाद साधला. मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले यांनी जिल्ह्यातील सर्व गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, पंचायत विभाग, सरपंच आणि ग्रामपंचायत अधिकारी यांनी हा उपक्रम यशस्वीपणे राबवल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले. शासनाने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची मुदत वाढविल्याने रायगड जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींनी उर्वरित कामेही याच उत्स्फूर्त आणि नियोजनबद्ध पद्धतीने पूर्ण करावीत, असे आवाहन त्यांनी केले.